भाजपने उमेदवारी घोषित केलेली आहे आणि ही उमेदवारी संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये चालत नाही अशा प्रकारचा सर्वत्र गोंधळ चालू आहे. आणि आमचंही आमचंही राजगटाच्या कार्यकर्त्यांचं तेच मत आहे.
परंतु आता जो उमेदवार दिलेला आहे तो आपल्याला पसंत आहे का? जरा जोरात आणि हात वर करून जरा टीव्ही मध्ये दिसू दे जरा, हे फार महत्वाचं आहे. आणि समजा नसेल नसेल तर उमेदवार बदल करायचा का? आणि समजा त्यांनी उमेदवार बदल केला नाही तर तर बाबा उमेदवारी द्यायची का? आणि दिली तर अपक्ष का तुतारी? आणि हे पहा का हे पहा आपली
हा उमेदवार आज महाराष्ट्रात पडलेल्यापैकी नंबर एक असणार आहे. अजून आम्हाला तुम्हाला विनंती आहे, युती धर्म पाळला पाहिजे, ही तुमची संस्कृती आहे, तसे आमची कार्यकर्त्यांची सुद्धा संस्कृती आहे. आम्ही ह्या डगरीवरनं त्या डगरीवर, ह्या झाडावरनं त्या झाडावरती उड्या मारणारी माकडं नव्हेत इतरांगत.
जर सातारामध्ये जर असा एक एक जर साताराला जर अजितदादा गटाला आपल्या गटाला उमेदवार जर तुल्यबळ मिळत नसेल तर तिथं महाराज लढतील ना, श्रीमंत रामराजे तिथं लढतील आणि माढ्यात संजू बाबा लढतील ना. हे हा हा टाय आहे का नाही?
जो भुंगा तो भुंगा लाकडाला होल पाडतो, कळकाला होल पाडतो, पण कमळ दिवस उगावलं की फुलतं आणि दिवस मावळला की बंद होतं. त्या कमळाच्या फुलामध्ये संध्याकाळी जर भुंगा गेला तर त्याला सुट्टी नसती, तो मृत्यू असतो. तर तुम्ही कमळाच्या फुलामध्ये जाऊन आपला तालुका काय करायचा हे तुमच्याच हातात आहे. तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा, तुमच्या मागे आम्ही आहे, परंतु कमळाच्या फुलामध्ये भुंगा अडकवून देऊ नका, हे आमचं महत्वाचं आहे.
आपण या ठिकाणी गेलात, शिवरत्न बंगल्यावरती गेला, त्या ठिकाणी आपली काहीतरी चर्चा झाली. आम्हाला असं वाटलं की ठीक आहे बुवा, बाबांना नाही मिळली पण आपल्या विचाराचं कोणतरी येईल. त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी एक लाख पाच हजाराचं लीड दिलं, त्या ठिकाणी मोहिते पाटलांना उमेदवारी मिळेल, त्यांनाही उमेदवारी मिळाली नाही. युतीचा धर्म पाळावा लागला असता, पाळलाही असता. पण आज माझी अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी जर लोकांचं मत असेल की आपण वेगळा निर्णय घ्यावा, वेगळा निर्णय घ्यावा तर काय घ्यावा, या ठिकाणी कोण बोला नाही, वेगळा निर्णय घ्या, वेगळा निर्णय घ्या. पण मगाशी ज्या वेळेस तुतारीचा उल्लेख केला गेला त्यावेळेस सगळ्यांनी एकच जल्लोष केला की तुतारी घेतली पाहिजे हातात. का घेतली पाहिजे तुतारी हातात? आदरणीय महाराज साहेब आपण सांगा, की आम्हाला माहितीच नव्हतं. मी तर sharad pawar आंना दहा फुटावूनही बघितलं नाही, पण तरी सुद्धा sharad pawar आंविषयी एक आत्मीयता मनामध्ये का जागृत झाली, तर आपण सांगितलं देवानंद आमचे हिरो नव्हते, आमचे हिरो होते शरदचंद्रजी पवार साहेब. आमच्या मनामध्ये घर कुणी केलं sharad pawar साहेबांचं? आपण केलं.
भरपूर वर्ष झालं आम्ही तुमचं ऐकत आलो आहोत. आता जो उमेदवार डिक्लेअर झालेला आहे त्यांचं काम आम्ही करणार नाही, हे जाहीरपणे मी युवक म्हणून सांगतो. आणि माझी एकच इच्छा आहे की कोणाकोणाची इच्छा आहे त्यांनी उभं राहून महाराज साहेबांना हात वर करून सांगावं, ही माझी इच्छा आहे. कारण कसं झालेलं आहे, जो कालपर्यंत माझ्या माता बहिणींना व्हॉट्सअपवर किंवा महाराज साहेबांच्या फेक स्टेटस बनवून जर तुम्ही व्हॉट्सअपला कार्यकर्त्यांना जर डायव्हर्ट करत असाल तर कितपत योग्य आहे. आज आमच्या पोशिंदाच्या कॉलरपर्यंत ही वेळ आलेली आहे, हे आम्ही पो सहन करून घेणार नाही. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. त्यामुळे महाराज साहेब तुम्ही योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा करतो. पण स्पष्ट सांगतो, भले तुम्ही चपलीनं मारा आम्हाला, पण आम्ही काम करणार नाही.
करणार आत्ताचा उमेदवार आम्हाला चालणार नाही. आणि कसं करायचंय, काय करायचंय, तुम्ही युतीत धर्म पाळा नका पाळू, पण तू आपलं सीट बसवाच.
जर हा दिलेला उमेदवार जर आपण म्हणत असाल की याला मतदान करा तर आम्ही मतदान करू शकत नाही. आजपर्यंत तुमचं ऐकलं, बाबांचं ऐकलं, महाराज साहेबांचं ऐकलं, पिटवावांचं ऐकलं, पण जर आज तुम्ही म्हणाल की महायुतीचा धर्म पाळा आणि ह्या उमेदवाराला मतदान करा तर हे शक्य नाही. हा समोर बस समोर जमलेला जनसमुदाय हा तुमचं म्हणणं आमचं म्हणणं तुम्हाला सांगायसाठी आलाय आणि ह्या सर्वांचं म्हणणं आहे की हा उमेदवार सोडून महायुती पण चालेल आणि बाकी सगळं चालेल, पण हा उमेदवार चालणार नाही.
महाराज साहेब, मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही माननीय sharad pawar साहेब यांच्या बरोबर जाऊन तुतारी वाजवावी एवढेच. आज आज तुम्हाला सांगतो, आज आज तारीख किती आहे? आज संध्याकाळी आज जर तुम्ही निर्णय घेतला ना तर आज दिवाळी होईल, होईल का नाही सांगा.
संजू बाबांनी तुतारी हे चिन्ह स्वीकारून इलेक्शनला उभं राहो. आमचा संपूर्ण मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी आहे. आम्ही कदापि भाजपला मतदान करणार नाही. संपूर्ण माढा मतदारसंघातील मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी आहे. संजू बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आम्हाला कुणाच्या तरी दावणीला बांधू नका एवढीच या ठिकाणी विनंती करतो. तरी तुतारी हात आपण हातात घेऊ आणि उद्याची उमेदवारी फायनल करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. थांब.
ताकदवर घरट सोडायची, सगळं सोडायचं, तिथला माळशिरस मधला वाघ सोडायचा, इथला सिंह सोडायचा आणि कुठल्या तरी बिनताकदीच्या लेंडुऱ्याला तिकीट देऊन आपल्या जीवावर निवडून आणायचा प्रयत्न करायचा. मला तर हे पटत नाही. नेत्यांनी निर्णय बदलावा, योग्य तो उमेदवार द्यावा.
माढ्याच्या उमेदवारीवरून सध्या निंबाळकरांमध्ये जोरदार वाद सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी भाजपनं माढा मतदारसंघाचा उमेदवार देताना राष्ट्रवादीच्या नेत्यांना विचारलं नाही, त्यामुळे येथील उमेदवाराला आमचा विरोध असून हा उमेदवार बदलावा, अन्यथा संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीसाठी तुतारी हाती घ्यावी असा इशारा राजे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. फलटणमध्ये आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी आमदार दीपक चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, बाळासाहेब सोळसकर यांच्यासह रामराजेंच्या गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभेसाठी भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारीला अजित पवार गटाकडून जोरदार विरोध होत आहे. दोन दिवसांपूर्वी सागर बंगल्यावर रामराजेंची समजूत काढण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यात बैठक झाली होती. या बैठकीत फडणवीस यांनी महायुतीचा धर्म पाळावा अशा सूचना रामराजेंना केली होती. त्यावर रामराजेंनी नकार देत कार्यकर्त्यांची भूमिका जाणून निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्यानंतर आज माढा लोकसभेसाठी फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकरांच्या उपस्थितीत मेळावा झाला. या मेळाव्यात सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना मांडताना माढा लोकसभेचा उमेदवार ठरवताना भारतीय जनता पक्षानं आम्हाला विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे हा उमेदवार बदला अशी आग्रही मागणी केली आहे. या उमेदवाराला आमचा विरोध असून तो भाजपनं बदलला नाही तर संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीसाठी तुतारी हाती घ्यावी असा सल्लाही दिलाय. त्यामुळे आता रामराजे यावर कोणता निर्णय जाहीर करणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. ते आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडून sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत जाऊन तुतारी हाती घेणार का याची उत्सुकता आहे. असं झाल्यास sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून संजीवराजेंना उमेदवारी मिळणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. lok sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.